आमचा गवत घास, हत्ती घास. बघा हत्ती घास केवढा झाला आहे. ही आमची बाजरी, तिकडं पलीकडं मका. तिथं पाणी भरतोय. कसं लोक आजचा भरली कळशी. कडवाळ दाखवायचं राहिलं. ठीक आहे, कडवाळ ही कळशी भरली. आता पाणी प्यायचं आपल्याला. घेऊ आता पाणी पण. भरायचा तांब्या खंगळायचा आणि पाणी प्यायचं. या पाणी प्यायला. पेरू खाल्लं पाणी प्यावं लागतं, कारण ताण लागते ना. चला आता पाणी पितो, कळशी भरून ठेवतो. जातो घरी. मला जायचं आहे फिरेला, भंगारला जायचं आहे. एवढं किती भिजलं हे बघायला आलतो. सकाळी मोटर चालू केली होती वडिलांनी. वडील म्हणलं भिजल्यानंतर बंद करून ये, त्यामुळे म्हणलं अगोदर बघून यावं. हे एकदा गेलं फिरेला की गेलं, मग संध्याकाळच होती डायरेक्ट, आहे का नाही. त्यामुळे म्हणलं आधी जाऊन यावं. तर जाऊन आलो, पाणी भरले, आता बंद करतो, आहे का नाही. बंद पण केलं. आता ते ठेवू असं आणि काय करू, निघू आता, आहे का नाही. चला, पाणी पण घातले. लिंबोणीला पाणी घातल्यावर कशी टवटवीत दिसते बघा. हे आमच्या हिरीतलं पाणी. हिरीत किती बघा घरटी पडल्यात, सुगरणीची घरटी किती घरटी बघा. हे काय दिसतात का? हे सगळी काढाय पाहिजे घाण, पण आता काय करता, कोण काढणार, पावाय तरी येत नाही, नाही तर काढली असती. हे सगळं झाडं बिडं बघा किती झाले ते. झाडं डायरेक्ट हिरीतच आले तर काय सरळ सरळ आहेत. हे आता तोडून घ्यायच्यात आम्हाला.
हे अवघड आहे, नाही तर सगळं ढासळण बघा. ही भिताड ढासळण सगळं. जास्त वाढलं अजून तर. अशी झाडं आल्यात विहिरीतच. हे बघा, सुगरण बघितला का? सुगरण पक्षी बघितला का तुम्ही? हो का, दिसतोय का? हे सुगरण पक्षी आहे. सुगरण हा सुगरणच आहे. <laughs> पिवळा चिमणीसारखाच असतो, पण बघा किती कलाकुसर करतो बघा. त्यासारखी घरटं कोण नाही बांधू शकत. नाही, वर एक आहे, तिथं दोन बसल्यात, तीन आहेत सुगरणीचे पक्षी. आतमध्ये पण असते ना. घरटी किती येतं बघा. हो का आली, हो का, हो का, हो का आली, दाखवतो हो का, दिसतंय का? हो का आल्या, लय आली. प्रत्येकीच्या घरट्यावर आलेत. बघा असा आवाज येतो पक्ष्यांचा. लय सुगरण घरटी लय इथं, पक्षी पण आहेत चांगला आहे. घरटी लय पडली त्यांची पाण्यात. कसा आवाज करतोय बघा पक्षी. ठीक आहे, इकडे काय पोपट पण यायच्या आधी पोपट पोपट दाखवून तुम्हाला कधीतरी. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. शिवप्रतीक बाळासाहेब लांडगे आपला दुसरा चॅनल आहे आणि पहिल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, रामदास बाळासाहेब लांडगे ऑफिशियलला. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओ माझे बघत चला आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.